अमरावतीत सभेच्या मैदानांवरून बच्चू कडू आक्रमक, पोलीस अधिकाऱ्यांना धरले धारेवर. सभेच्या मैदानातच बच्चू कडूंचा ठिय्या. अमरावती लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार नवनीत राणा यांच्या विरोधात प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने उमेदवार देण्यात आला आहे. या उमेदवाराच्या प्रचारासाठी आमदार बच्चू कडू यांच्या पक्षाच्या वतीने अमरावतीमधील सभेचे मैदान बुक करण्यात आले होते. मात्र त्यांची परवानगी रद्द करून त्या ठिकाणी अमित शहा यांच्या सभेला परवानगी देण्यात आल्यामुळे आमदार बच्चू कडू आक्रमक झाले आहेत. कायदा सुव्यवस्था राखण्याचे काम करणाऱ्या पोलिसांनीच कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण केल्याचे आरोप करत बच्चू कडू यांनी मैदान ताब्यात घेण्यासाठी मैदानावरच ठिय्या आंदोलन केले आहे. अखेर पोलिसांनीच आता भाजपचे गमछे गळ्यात घेऊन यावे आणि पोलीस भाजपच्या कार्यकर्त्यांप्रमाणे काम करत असल्याचा आरोप बच्चू कडू यांनी केला आहे. अमरावती येथील सायन्स कोर मैदान बच्चू कडू यांनी 24 तारखेला सभेसाठी बुक केले होते. इतकेच नाही तर त्यांचे पैसे देखील भरले होते. मात्र आता या मैदानावर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची सभा होणार असून आम्हाला परवानगी दिलेली असताना अमित शहा यांची सभा कशी होईल, असा सवाल बच्चू कडू यांनी उपस्थित केला आहे. आमच्याकडे सर्व कागदपत्र असताना देखील पोलीस अधिकारी आम्हाला सभेला परवानगी देत नाही, तर अमित शहा यांच्या सभेला परवानगी कशी मिळते, असा सवाल बच्चू कडू यांनी उपस्थित केला आहे. आमदार बच्चू कडू यांनी लायन्स कोर मैदानावरून आक्रमक भूमिका घेतल्यामुळे पोलीस प्रशासनाची चांगलीच धावपळ झाली. आपण लोकप्रतिनिधी आहात, केंद्रीय गृहमंत्री यांच्या सुरक्षेच्या कारणास्तव त्यांना हे मैदान देण्यात येत असल्याचे पोलिसांनी सांगितले. केवळ सुरक्षेच्या कारणास्तव बच्चू कडू यांची सभा रद्द करण्यात येत असल्याचे पोलिसांच्या वतीने सांगण्यात येत आहे. मात्र पोलिसांच्या या दाव्याला बच्चू कडू यांनी थेट विरोध केला आहे. आमच्याकडे परवानगी असताना आमची सभा रद्द का, असा प्रश्न बच्चू कडू यांनी उपस्थित केला आहे. आम्ही 5 तारखेला मैदानासाठी अर्ज केला होता, त्यानंतर 18 तारखेला पैसे देखील भरले आहेत. असे असताना देखील आता परवानगी मान्य करायला पोलीस प्रशासन तयार नाही. केंद्रीय गृहमंत्री येत असल्यामुळे आम्हाला परवानगी नाकारली जात असल्याचे बच्चू कडू यांनी म्हटले आहे. केंद्रीय गृहमंत्र्यांना बदनाम करण्याचे काम अमरावती पोलीस करत आहे. गृहमंत्री जर आचारसंहितेचा भंग करत असतील तर काय, असा प्रश्न बच्चू कडू यांनी उपस्थित केला आहे. आता 26 तारखेपर्यंत या ठिकाणी आंदोलन करणार असल्याचे बच्चू कडू यांनी सांगितले.
सर, तसं नाही सर, माझं ऐकून घ्या आपण. सर, ऐका. आपली परवानगी आहे, मी मान्य करतो.
सर, मला बोलू द्या ना.
परवानगी कोणाची आहे?
सर, आपली परवानगी आहे सर, सदर परवानगी.
परवानगी कोणाची आहे? परवानगी कोणाची आहे?
सर, आपली परवानगी आतापर्यंत होती, परंतु आता काय झालेलं आहे, माझं म्हणणं तर ऐकून घ्या सर, माझं म्हणणं ऐकून घ्या सर.
परवानगी रद्द कशी झाली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली?
माननीय गृहमंत्री
परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली?
सर, सर
परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? कोणाच्या अधिकारात रद्द केली?
सर, ते कलेक्टर साहेबांचा अधिकार आहे.
तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहे का?
नाही सर, आम्ही कोणत्याही पक्षाचे कार्यकर्ते नाही.
कायदा तुमचा, कायदा तुम्हाला मान्य नाही का?
आम्ही कोणत्याही सर, कायदा मान्य आहे, सत्य मान्य आहे.
कायदा मान्य नाही का? कायदा मान्य, पाया लागू का तुमच्या? पाया लागू, पाया लागू का?
नाही मी सरकारी अधिकारी आहे. नाही नाही सर, अजिबात नाही.
हे परवानगी हे रद्द झाली तर पत्र दाखवा.
आपण साहेब लोकप्रतिनिधी आहात, आपला आम्ही आदर करतो.
तुम्ही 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 अधिकारी आहे, तुम्ही अधिकारी असून आम्हाला परवानगी असून येऊ देत नाही. आम्हाला कायदा शिकू नका. कायदा तुम्ही तोडत आहे, तुम्ही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करत आहे. तुम्ही कायदा पायदळी आचारसंहितेचा भंग तुम्ही करताय, तुम्ही करत आहे.
आपण एक दोन मिनिटं आपण साहेब शांत व्हा.
तुम्ही
मी आपल्याला समजावून, आपण जरा शांत व्हा,
टॅप खाली घे,
काय शांत व्हायचं?
मी समजावून सांगतो
घुंगण्यावर जाता तुम्ही, कायदा तोडताय पाहिजे पाय तुम्ही. गृहमंत्री हे सांगता का तुम्हाला?
सर, आपण शांत व्हा सर, आपण शांत व्हा.
अमित शाह हे सांगता का कायदा तोडायचं काम? अमित शाह सांगता का कायदा तोडा म्हणून? अरे अमित शहाजी सांगता का कायदा तोडायचं?
सर, आपण अनेक वेळा यापूर्वी भेटलेलो आहोत. आपण यापूर्वी मुंबईमध्ये आपण एकत्र भेटलेलो आहोत साहेब.
भाडे तत्व आहे तुम्ही. हे परवानगी आहे का नाही?
साहेब, सर, सर, आपण 2 मिनिटं ऐका साहेब, माझं आपल्याला विनंती आहे, आपण जरा 5 मिनिटं शांत व्हा.
वाचा ना परवानगी, परवानगी वाचा ना. किती कायदा कायदा काय
मी आपल्याला काय सांगतो ते ऐका.
कायदा तोडताय तुम्ही, कायदा तोडताना आम्हाला परवानगी भेटली का नाही भेटली?
मी आपल्याला काय सांगतो ते ऐका सर. सर, आपल्याला परवानगी भेटलेली आहे, परंतु आता काय पाणी घ्या आपण.
तुम्ही पाणी घेऊन तुम्ही परवानगी भेटली ना आम्हाला, मग परवानगी भेटताना आम्हाला येऊ का देत नाही?
हे पाणी घ्या, जरा शांत व्हा भाऊ. भाऊ, आपण माझं मी काय सांगतो ते आपण ऐकून घ्या भाऊ.
का येऊ देत नाही? कोणाचा दंड आहे?
कोणाचाही धंदा साहेब नाही, ऐकून आपण मला बोलू द्या, ऐकून घ्या, मी सांगतो आपल्याला साहेब.
कायदा तोडताय तुम्ही शिंदे साहेब. तुम्ही कायदा संविधान पायदळी तुडवताय तुम्ही. तुम्ही संविधान आचारसंहिता भंग तुम्ही करताय साहेब.
भाऊ, भाऊ ऐकून घ्या, जे काय आहे ते
लहान्याचं काहीच राहिलं नाही इथं, लहान माणसाचं काहीच राहिलं नाही.
भाऊ ऐकून घ्या.
सुरक्षा त्यांना आहे तर सभा दुसरीकडे घ्या. सुरक्षा त्यांच्या सभेचं तुम्ही बीजेपीच्या कार्यकर्ते म्हणून का बोलता?
एका भाऊ 24 तासाच्या आतमध्ये माननीय
तुम्ही बीजेपीचे कार्यकर्ते म्हणून आम्हाला ते विनंती करेन ना.
भाऊ, माझं म्हणणं ऐकून घ्या. 24 तासाच्या आतमध्ये एवढी सुरक्षा व्यवस्था माननीय गृहमंत्र्यांच्या कार्यक्रमासाठी
मग त्यांची सभा घेणं अनिवार्य आहे तर आमची नाही का दादा?
सभा हा इश्यू नाही भाऊ.
दादा आम्ही उभा आहे ना दादा, दादा आम्ही उभा आहे ना.
भाऊ, सभा हा इश्यू नाही.
आम्ही परवानगी घेतली ना रितसर.
मान्य आहे दादा, मान्य आहे दादा,
18 तारखेला अर्ज टाकून रितसर परवानगी घेतली ना दादा आम्ही.
मान्य आहे
त्यांची सभा होणं जसे अनिवार्य आहे दादा, आमची आहे हो शिंदे साहेब. कायदा नका तोडू हो.
भाऊ. भाऊ, आम्ही कायदा तोडत नाही.
किती बदली होऊन हो तुमची, फक्त एका बदलीसाठी कायदा तोडता हो तुम्ही.
नाही भाऊ, बदली हा विषय नाही भाऊ, बदली हा विषय नाही भाऊ.
का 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 असं करता हो? पाया पडा रे सगळे
नाही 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 नाही
पाया पडा, पाया पाया पडतो. अरे पाया पडतो ना, पाया पडतो ना आम्ही.
आम्ही पण
पाया पडतो. कायदा तोडताना तुम्ही, कायदा तोडताय ना तुम्ही.
भाऊ, लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही, लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही आपला आदर करतो भाऊ.
तुम्ही कायदा तोडतो ना. पाया पडतो ना आम्ही तुमच्या. आदर करता, आदर करता. परवानगी असून येऊ देत नाही तुम्ही.
भाऊ, भाऊ, आपण लोकप्रतिनिधी.
आदर करता. रंगबाजी आहे तुमची, रंगबाजी. फक्त भाजपचे झेंडे घ्या तुम्ही राहिलेले. तुम्ही भाजपचे झेंडे घ्या फक्त आता.
शांत व्हा. हे सगळं काय आहे, सुरक्षेच्या कारणास्तव आहे, यात कुठलाही राजकीय कोणताही उद्देश नाही.
परवानगी.